नमस्कार मित्रांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज विठ्ठल केसरी कातर खटाव येथे मैदान संपन्न पार पडलं. तर त्या मैदानामध्ये टॉपचे नंदी आपल्याला पळताना बघायला दिसले आणि त्या नंदींचे नंदी म्हणजे बकासूर, सर्जा, रायफल, शंभू, चिमण्या, महाराज, चिक्या असे टॉपचे नंदी आपल्याला पळताना दिसले आणि टॉपच्या नंदींना तुफान असं स्पीड लागलं. ते म्हणजे दोन गाड्यामध्ये लढत झाली. तर दोन गाड्या म्हणजे कोण कोण झाला एक नंबरचा मानकरी, त्यातली एक गाडी म्हणजे ती म्हणजे अजित शेठ जगताप कारोंडीकरांचा चिक्या आणि शिरसवडीची रायफल आणि दुसरी जी गाडी आहे ती सर्वांच्या मनात बसलेली जोडी होती, ती म्हणजे महाराष्ट्राच्या लाडकी एवन जोडी, ती म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर आणि फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा, सर्जा आणि बकासूर ह्या दोन गाड्यामध्ये लढत झाली. त्या लढतीचा निकाल आला, कोण झाला एक नंबरचा मानकरी. एक नंबरचा मानकरी तो म्हणजे अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आणि शेवट वेगाचा सर्जा ही टॉपची जोडी आपल्याला पळताना दिसली. तर ह्या गाडी ह्या जोडीने एक नंबर केला. तर शंभू आणि शंभू आणि चिमण्या ही पण टॉपची एवन जोडी आहे. जाईल त्या मैदानामध्ये टॉपमध्ये फायनलची मानकरी आहे. आणि चिक्या आणि अजित शेठ जगताप कारोंडकरांचा चिक्या आणि शिरसवडीचे रायफल ही पण टॉपची नंदी, ह्या नंदींना दोन नंबर केला. तर अशी तर बकासूर आणि सर्जाचा संघर्ष अखेरचा शेवटचा होता आणि त्या संघर्षातून आज बाहेर पडले आणि त्यांनी सिद्ध करून दाखवलं प्रेक्षकांना, आम्ही संपलो नाही आणि संपणार पण नाही. कारण ते मालकासाठी पळत असतात आणि मालकाचं नाव राखण्यासाठी आणि प्रेक्षकांच्या मनात घर करण्यासाठी ते पळत असतात. तर त्यांनी त्यांचा पळ आज त्या मैदानामध्ये दाखवला आणि ते सं सगळ्यांना माहीतच होतं, सर्जा वेगाचा शेवट म्हणजे शेवट बादशाह आणि हावराचाही निकाल आला. तर बकासूर बी सर्वांचा लाडका आणि तुफान असं स्पीड लागणारा तो म्हणजे सर्वांच्या अखंड महाराष्ट्रात गाजलेला बकासूर आणि ते छोट्या ड्रायव्हर बोराडकरांनी पात्र केली. तर असेच त्यांनी पुढील मैदानात मध्ये तुफान असं स्पीड लागावं, टॉपच्या नंदींना बी शंभू, चिमण्या, लखन आणि रायफलला बी टॉपचं स्पीड लागावं आणि महाराजला बी स्पीड लागावं. तर सर्व नंदींना आपण शुभेच्छा देणार आहोत. तर आपले व्हिडिओ कशी आवडली आवडली तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक नक्कीच करा आणि आवडली असली तर कमेंट नक्कीच करा.